डोळ्यांनी दिसत नसलेल्या या मुलीने जो पराक्रम करून दाखवला त्याच्यावरती आपला विश्वास बसणार नाही. या मुलीचे नाव आहे प्रांजल. ती कल्याणमधील उल्हासनगरमध्ये राहते. या मुलीने लहानपणीच आपले डोळे गमावले. दादरच्या अंधशाळेमध्ये तिने पुढील प्राथमिक शिक्षण घेतले. याशिवाय दिल्लीमधून तिने आपली पी एच डी केली. दोन हजार सतरामध्ये तिने स्पर्धा परीक्षा दिली आणि या परीक्षेमध्ये तिला चांगलंच यश मिळाले. अभ्यास करण्यासाठी प्रांजल एक सॉफ्टवेअर वापरायची. प्रांजल दोन्ही डोळ्यांनी अंध होती, परंतु तिची ऐकण्याची क्षमता उत्तम होती आणि सॉफ्टवेअरमधून ऐकूनच तिने अभ्यास केला. शिवाय या प्रांजलने स्पर्धा परीक्षेसाठी कोणताही क्लास लावला नव्हता. आयुष्यामध्ये एवढे मोठे संकट असताना न घाबरता तिने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि ती आज कलेक्टर झाली. मित्रांनो, आता तुम्हीच विचार करा, अंध असलेली व्यक्ती कलेक्टर होऊ शकते, मग आपण अभ्यास करून मोठी पदवी का नाही मिळवू शकत? नेहमी प्रयत्न करत राहा. यश मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मिळालेले ज्ञान कधीही वाया जात नाही.